भारतातील फिल्म इंडस्ट्री आज अब्जावधी रुपयांची झाली आहे आणि त्यात मराठी सिनेमाचा सुद्धा मोठा वाटा आहे. पण गंमत अशी की अजूनही लोक म्हणतात, अरे मराठी सिनेमा म्हणजे सिरियस सब्जेक्ट, मिडल क्लास गोष्ट. पण खरं बघितलं तर मराठी स्टोरीज नेहमीच लोकांच्या मनाला भेटतात, कारण त्या खऱ्या वाटतात.
की महाराष्ट्रात दररोज 30 ते 35 नवीन नाट्यप्रयोग होतात, तरीही लोक म्हणतात थिएटर स्ट्रगलिंग आहे. कारण आजचा प्रेक्षक रील्स, यूट्यूब, OTT मध्ये इतका गुंतला आहे की 2-3 तास एखाद्या नाटकाला किंवा सिनेमाला द्यायला त्याला पेशन्स कमी होत चालला.
आणि ऍक्टिंग फील्ड ग्लॅमरस दिसलं, पण त्यामागे खूप स्ट्रगल आहे. तर ॲस्पायरिंग ऍक्टर्स पहिल्या 4 ते 5 वर्षात फील्ड सोडतात, कारण इथे मेहनत आहे, पैसा नाही, रिजेक्शन भरपूर आहे आणि संधी मिळणं सुद्धा खूप अवघड आहे.
सोशल मीडियामुळे प्रत्येक जण स्टार झालाय. जवळपास निम्मे लोक सांगतात की ऍक्टर्सपेक्षा इन्फ्लुएन्सर्स त्यांच्यावर जास्त प्रभाव टाकतात. लोकांना आज सेलिब्रिटीपेक्षा रिलेटेबल माणूस जास्त हवा आहे.
ऍक्टिंग आणि एंटरटेनमेंट समाजासाठी खरं म्हणजे काय करतात? एक पर्स्पेक्टिव्ह असा आहे की कला फक्त समाजाचं प्रतिबिंब असते. लोकांना पडद्यावर आपलं आयुष्य दिसतं म्हणून ते कनेक्ट होतात. त्यांना आसू, हसू, इन्स्पिरेशन मिळतं.